नकुल झाडावर चढून बघतो व सांगतो, दादा, पाण्याचा प्रवाह कोठेही दिसत नाही, पण एका ठिकाणी खूप हिरवेगार भासत आहे. नक्कीच तिथे पाणी असणार. तेव्हा युधिष्ठिर म्हणाला,
नकुल, तूच जा आणि तिकडे पाण्याचा प्रवाह आहे का?
नकुल दादाच्या सांगण्यानुसार जातो. काही अंतर गेल्यावर त्याला सरोवर दिसते. त्याला खूप आनंद होतो. जलाशयात उतरून तो पाणी पिणार एवढ्यात त्याला यक्षाची आकाशवाणी ऐकू आली.
नकुल, मी विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरं दिलीस तरच तू हे पाणी पिऊ शकशील.
तुझ्या प्रश्नांची उत्तरे द्यायला मी मागेन नाही.
आणि नकुल पाणी पितो आणि मृत होऊन धरतीवर कोसळतो.
बराच वेळ झाला, अजून नकुल कसा आला नाही? सहदेव, जरा जाऊन बघतोस का?
जशी आपली आज्ञा दादा.
नकुल मृत होऊन पडलेला असून सुद्धा तहानेची इच्छा प्रबळ असल्यामुळे सहदेव तलावापाशी जाऊन पाणी पिऊ लागतो.
सहदेव, माझ्या प्रश्नांची उत्तरे दिल्याशिवाय तू हे पाणी पिऊ शकत नाहीस.
मला हे पाणी पिण्यावाचून कोणीही रोखू शकणार नाही.
सहदेव पाणी पितो व क्षणार्धात मृत होऊन पडतो.
अरे, एवढा कालावधी झाला तरी नकुल व सहदेव कसे परत आले नाहीत?
काय झालं असेल स्वामी? कोणी हिंस्र श्वापद तर?
दादा, मी शीघ्र जाऊन पाहून येतो.
नकुल आणि सहदेव या आपल्या प्रिय बंधूंना मृत होऊन पडलेले पाहून अर्जुन गलबलून जातो. पण घसा तहानेने शुष्क झाल्यामुळे तो तलावापाशी जाऊन पाणी पिऊ लागतो.
अर्जुन, माझ्या प्रश्नांची योग्य उत्तरे दिल्याशिवाय तू हे पाणी पिऊ शकत नाहीस.
मी अद्वितीय धनुर्धारी आहे हे तुला माहित नाही वाटतं.
अर्जुन पाणी पितो आणि काही क्षणातच गतप्राण होऊन पडतो.
भीमा, आता तू जा आणि त्यांचा शोध घे बरं. नुसता घोर लागून राहिलाय.
शोध घेऊन घेऊनच येतो त्यांना. काळजीच करू नका दादा.
आपल्या बंधूंना मृत झालेले पाहून भीम क्रोधित होतो. पण तहानेने जीव कासावीस झाल्यामुळे तो तलावापाशी जातो आणि पाणी पिऊ लागतो.
हे बलशाली भीमा, माझ्या प्रश्नांची अचूक उत्तरे दिलीस तर तू हे पाणी ग्रहण करू शकतोस.
तुझे प्रश्न तुझ्याकडेच ठेव. मला खूप तहान लागली आहे. मी पाणी पिणारच.
भीम पाणी पितो आणि निष्प्राण कलेवर होऊन पडतो.
स्वामी, बराच वेळ झाला, अजूनही आपले भ्राता पाण्याची वार्ता घेऊन माघारी आले नाही. आता मात्र खूप काळजी वाटते. आपणच जाऊन पहा बरे काय झालंय ते.
पांचाली, इतका वेळ झाला तरी यांचा काहीच पत्ता नाही. आता मीच जातो आणि पाहतो. तू येथेच थांब.
जलाशयाच्या जवळ आल्यावर त्याला आपले चारही भाऊ मृत पडलेले आढळतात. युधिष्ठिराला अतीव दुःख होते.
अरे रे, हे काय अभद्र घडले? हे माझे प्रिय बंधू असे निष्प्राण. हे दृश्य बघूनच मला मूर्छा यायला लागली.
हे युधिष्ठिरा, माझ्या प्रश्नांची अचूक उत्तरे दिल्याशिवाय तू या माझ्या मालकीच्या जलाशयातील पाणी पिऊ शकणार नाहीस. आणि तरीही तू पाणी प्राशन केलंस तर तुझी अवस्था या तुझ्या भावांप्रमाणेच होईल.
तू काही सामान्य बगळा नाहीस. तू कोणीतरी दिव्य असाधारण आहेस.
तू अगदी अचूक ओळखलेस. तू खरोखरच ज्ञानी दिसतोस. कदाचित तुझी बुद्धीच तुला व या तुझ्या मृत भावांना वाचवू शकेल.
तू प्रश्न विचार, मी माझ्या मतीप्रमाणे त्याची तुला अवश्य उत्तरे देईन.
सूर्याला कोण उदित करतो? त्याचे सहाय्य करते कोण? त्याला अस्ताला कोण नेतो बरं?
ब्रह्मदेव सूर्याला उदित करतात. देव हे त्याचे सहाय्य करते आहे. धर्म हा सूर्याला अस्तास नेतो.
अगदी बरोबर. आता मला सांग, मनुष्य कशामुळे हुशार बनतो? त्याला ब्रह्मप्राप्ती कशाने होते? तो साह्यवान कशाने होतो?
माझ्या मते मनुष्य हा वेदाध्ययन केल्यामुळे हुशार बनतो. मनुष्याला तपश्चर्या केल्याने ब्रह्मप्राप्ती होते. धैर्याच्या योगाने तो सहाय्यवान होतो.
खूप छान. मला सांग, कोणता पुरुष जिवंत असूनही मृतवत समजावा?
देवता, अतिथी, सेवक, पितर आणि आत्मा या पाचांना जो काहीच अर्पण करत नाही असा पुरुष जिवंत असूनही मृतवत समजावा.
पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ काय? आकाशापेक्षा उंच काय? आणि वायूपेक्षा चंचल काय?
माता ही पृथ्वीपेक्षाही श्रेष्ठ आहे. आकाशापेक्षा उंच असणारा तो केवळ पिताच. मन हे वायूपेक्षा सुद्धा अधिक चंचल आहे.
ठीक आहे. यश प्राप्तीचे मुख्य साधन कोणते? स्वर्ग प्राप्तीचे मुख्य साधन काय? आणि सुखाचे मुख्य निधान कोणते?
यशप्राप्तीचे मुख्य साधन दान आहे. सत्य हे स्वर्गप्राप्तीचे मुख्य साधन होय. चारित्र्य हेच सुखाचे मुख्य निधान आहे.
खूप छान. श्रेष्ठ सुख कोणते? इहलोकी श्रेष्ठ धर्म कोणता बरं?
समाधान हेच सर्वात श्रेष्ठ सुख. आश्रितांचे रक्षण करणे हाच इहलोकी श्रेष्ठ धर्म आहे.
संगती कोणाशी करावी? कशाच्या त्यागाने मनुष्य प्रिय होतो?
संगती ही नेहमी सज्जनांशीच करावी. सत्संगती कथय की न करोती कुसा. वृथा मानाच्या त्यागाने मनुष्य प्रिय होतो.
खूपच योग्य उत्तर दिले आहेस तू हे धर्मा. आता एक शेवटचा प्रश्न. या प्रश्नाचे उत्तर जर तू अचूक the less तर तुझे व या तुझ्या प्रिय भावांचे प्राण तू वाचवू शकशील. सर्व संपत्तीवान पुरुष कोणाला समजावा?
ज्याची सुकीर्ती संपूर्ण विश्वात पसरलेली आहे. जो मनुष्य प्रिय अप्रिय, सुख दुःख, आपला परका यांना समान मानणारा आहे. वसुधैव कुटुंबकम या तत्वाने जो वागणारा आहे. जो मनुष्य आपली संपत्ती साठवून न ठेवता दान करतो अशाच पुरुषाला सर्व संपत्तीवान समजावे.
अगदी बरोबर. हे धर्मा, आपण दिलेल्या सर्व प्रश्नांच्या अचूक उत्तरांनी मी आपणावर अतिशय प्रसन्न आहे. आपण आजपर्यंत मिळविलेल्या श्रेष्ठ ज्ञानानेच आपण स्वतःचे व आपल्या चारही प्रिय बंधूंचे जीव वाचवले. खरोखरच धर्मा, आपलं ज्ञान अगाध आहे.
हे यक्षराज, माझ्या या ज्ञानाचं खरं श्रेय माझ्या गुरूंचे, म्हणजेच गुरु द्रोणाचार्य यांनी मला जे ज्ञान दिलं त्यामुळेच आपल्या सर्व प्रश्नांची मी आपणास अचूक उत्तरे देऊ शकलो व माझ्या परमप्रिय बंधुराजांचे प्राण वाचवू शकलो.
हे गुरु महर्षी द्रोणाचार्य, मी आपणास विनयपूर्वक नमस्कार करतो. विजयी भव, दीर्घायु भव. हे पांडवांनो, आता तुम्ही या माझ्या जलाशयातील पाणी पिऊ शकता. हे यक्षराज, आम्ही आपले अत्यंत आभारी आहोत. दीर्घायु भव.
हे सज्जन लोक हो, या यक्ष युधिष्ठिर संवादातून कोणती कृती करणे योग्य आहे व कोणती कृती करणे अयोग्य आहे हे आपल्याला समजते. मानवी जीवनातील गूढ रहस्य या संवादातून आपल्या लक्षात येतात. द्वापार युगामधील विचारले गेलेले प्रश्न व दिली गेलेली समर्पक उत्तरे आज कलियुग आले.